व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी प्रेयसीवर प्रेम असल्याच्या संशयावरून मित्राची भर दिवसा चाकूने वार करून हत्या करण्यात आली. अजनी पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या नाईक नगर येथे भर दिवसा ही घटना घडली. सूरज उर्फ बिहारी महतो, राहणार बालाजीनगर असे मृतकाचे नाव आहे, तर बिपिन कुमार गुप्ता वय वर्ष 25 असे आरोपीचे नाव आहे. या घटनेची माहिती वाहतूक पोलिसांनी नियंत्रण कक्षाला दिली असून या हत्येत सहभागी असलेल्या आरोपीला वाहतूक कर्मचाऱ्याने स्वतः पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. विशेष म्हणजे गेल्या 12 दिवसात शहरातील हत्येची ही 10वी घटना असून त्यामुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले आहे. भर दिवसा एका गुन्हेगाराच्या निर्घृण हत्येनंतर बुधवारी नागपूर शहर पुन्हा एकदा हादरले. मृतक सूरज उर्फ बिहारी अमीर महतो हा बालाजीनगर परिसरात राहतो. मृतक सूरज हा गुंड असून त्याच्यावर सुमारे 21 गंभीर गुन्हे दाखल आहेत. ऑगस्ट 2023 मध्ये त्याला नागपूर शहर आणि ग्रामीण भागातून 2 वर्षांसाठी हद्दपार करण्यात आले होते. मात्र तो शहरातच राहत होता.